नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. गुरु शिष्यासंदर्भ तुकाराम महाराज काय म्हणतात ते आपण गाथेच्या 2024 या अभंगामध्ये पाहू. तुकाराम महाराज म्हणतात, गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण, भूती नारायण खरा आप तैसाची दुसरा. न कळता दोरी साप, राहू नेदावा तो काप, तुका म्हणे गुणदोषी ऐसे न पडावे सोसी. गुरु शिष्य हे तो अधम लक्षण. एकाने गुरु व्हावे व एकाने शिष्य व्हावे हे लक्षण फार नीचपणाचे आहे. कारण भूती नारायण खरा आप तैसाची दुसरा. कारण सर्व भूतांचे सर्व जीवांचे ठिकाणी यथार्थत्वाने जर एका नारायणाची म्हणजे एका शुद्ध चैतन्याचीच व्याप्ती आहे तर एक मोठा व दुसरा लहान हा भेद नसून जसा एक तसाच दुसरा. मग नाही कोणी गुरु आणि नाही कोणी शिष्य, याचा अर्थ नाही कोणी वर आणि नाही कोणी खाली. सर्वाभूती जर भगवंतच आहे, सर्वाभूती जर चैतन्यच आहे, तर गुरु शिष्यपण आणि त्याद्वारे निर्माण केली जाणारी श्रेष्ठ कनिष्ठतेची उपाधी हे सर्व चुकीचंच आहे. म्हणून गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण, भूती नारायण खरा आपतैसाची दुसरा. सर्व जीवांमध्ये एकच शुद्ध चैतन्य असल्यामुळे गुरु शिष्यपण असं भेदाभेदाने वागणं किंवा एक श्रेष्ठ आणि एक कनिष्ठ, एकाला अधिकार आणि दुसऱ्याला अधिकार नाही, किंवा एखाद्याला अधिकारी म्हणायचं आणि त्याच्याकडे जो समजून घ्यायला गेला त्याला काहीच कळत नाही अशा तऱ्हेने त्याला वागवायचं हे चुकीचं आहे. कारण सर्व प्राणी मात्रांमध्ये एकच चैतन्य, एकच भगवंत आहे. म्हणून गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण, भूती नारायण खरा आपतैसाची दुसरा. पुढे तुकाराम महाराज म्हणतात, न कळता दोरी साप, राहू नेदावा तो कापो. दोरीचे ठिकाणी सर्पाचा भास झाला तर तो सर्प समजून तसंच पुढे जाण्यात अर्थ नाही. दोरीच्या ठिकाणी जर सर्पाचा भास होत असेल तर ते नीट तपासून पहा आणि एकदा ती दोरी आहे सर्प नाही अशी जर तुमची खात्री झाली तरच राहू नेदावा तो काप. न कळता दोरी साप, राहू नेदावा तो काप. दोरीच्या जागी सर्प समजून आपण भयचकित होणे किंवा आपण भयामध्ये भीतीमध्ये सापडणे हे योग्य नाही. म्हणून न कळता दोरी साप, म्हणून दोरीमध्ये नकळतपणे साप समजावा आणि भ्यावं यापेक्षा न कळता दोरी साप, राहू नेदावा तो काप. दोरीतला जो साप आपण दोरीच्या जागी साप समजतो आणि आपल्याला भीती वाटते, हे योग्य नाही. तर दोरीमध्ये साप नाही याची खात्री करावी आणि राहू नेदावा तो कापू. आणि एकदा दोरीमध्ये साप नाही याची खात्री झाली की आपल्या मनातील दोरीमध्ये साप आहे अशा भ्रामक समजुतीमुळे निर्माण झालेली भ्रामक भीती नष्ट होते. म्हणून दोरीच्या जागी साप आहे असं समजून भिण्यापेक्षा दोरीला दोरी समजणं आणि आपण भीतीमुक्त होणं हे महत्वाचं आहे. तुका म्हणे गुणदोषी ऐसे न पडावे सोशी. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात एक चांगला एक वाईट अशा गुणदोषांचे सोसात, अशा गुणदोषांच्या छंदामध्ये मुळीच कोणी पडू नये. इथेही तुकाराम महाराज गुरुशिष्याबाबत हेच सांगत आहेत की गुरुशिष्यपण हे जे परंपरेचं आहे त्याच्यामध्ये श्रेष्ठ कनिष्ठतेचा जो भाग आहे तो त्यांना मान्य नाही. आता गुरुशिष्या संदर्भात दोन ही आहेत काव्य आहेत मेघवृष्टीमध्ये, ती पण त्या निमित्ताने आपण पाहूया. 290 291 या पानावर सत्यमाना संत देतसी निर्वाळा, संत निर्वाळा देतात, संत खात्री देतात, ती सत्य खात्री समजा, त्यातलं सत्यत्व जाणा अशा अर्थाचं हे काव्य आहे. आता त्याचा गद्य अर्थ असा आहे, संत म्हणतात कान फुंकण्याची, गुरुमंत्र देण्याची किंवा घेण्याची उठाठेव आम्ही करीत नाही. आम्ही नसते झंझट आमच्या पाठी लावून घेत नाही. आम्ही आमच्या दैवाने म्हणजे आम्ही आमच्या नशिबाने आदिमुळावरच बसलो आहोत. आम्ही निर्गुण निराकारात निर्गुण निराकारच आहोत. तेथे आम्ही इतके परमशांत आहोत की त्या शांतीचा हेवा वाटल्यामुळे हरिहर सुद्धा त्या शांतीच्या शोधात म्हणजेच आमच्या दर्शनासाठी येतात. जर निर्गुण निराकाराचे वर्म कळले नसेल तर रामकृष्ण हरी हा नामोच्चार पोकळच ठरतो. त्यामुळे वाणी शिणते आणि दमछाक होते. आधिष्ठानी वस्ती करून असलेल्या संतांना मौनापलीकडील मौन आणि शांती पलीकडील शांती अनायसे लाभते. त्यांना कसलीच चिंता करण्याचे कारण पडत नाही. एका निर्गुण निराकारा वाचून जप तप पाठ पूजा हे सारे उपचार आहेत, तो सारा गोंधळ आहे, ज्यामुळे जपी तपी दानी ज्ञानी यांचा बडिवार अहंकार उफाळून येतो, जो अधपातालाच कारणीभूत होतो. तर सुजन हो, हा द्वैताचा जाळा थांबवा आणि निर्गुण निराकाराची कास धरा. याबाबत संत तुम्हाला निर्वाळा देत आहेत, खात्री देत आहेत, विश्वास देत आहेत. त्यांची संतवाणी अंतःकरणपूर्वक स्वीकारा. यामध्ये स्वाभाविकच आम्ही कुणाचे कान फुंकत नाही, गुरुमंत्र देत नाही म्हटलेलं आहे. याचा अर्थ गुरु आणि शिष्य पण हे सुद्धा स्वाभाविकच भेदाभेदातील असल्यामुळे संत नाकारतात असा त्याचा अर्थ आहे. तर सत्यमाना संत देतसी निर्वाळा हे काव्य नीट ऐका. देऊ ना घेऊ कान फुंकण्याचे लिगाड आम्ही माथ्यावरी, आदिमुळी बैसलो सदैव निवांत दर्शनासाठी हरिहर येती. कान फुंकण्याचे, कुणाला कानात मंत्र सांगण्याचे, कुणाला कुणाचे शिष्य पण स्वीकारायचे, आपण गुरु पण स्वीकारायचं, असं लिगाड अशी भानगड आम्ही आमच्या डोक्यावर घेत नाही. आम्ही आदिमुळी आम्ही आमच्या बसलेल्या ठिकाणीच सर्व विश्व तिथूनच सुरू होतं हे खात्री बाळगून निवांत बसलो आहे आणि इतके निवांत आहोत की हरिहर सुद्धा आमच्या दर्शनासाठी येतात असं संत ग्वाही देत आहेत. रामकृष्ण हरी अवघे उच्चारण व्यर्थ वाणी उगा शिणवू नये, मौनाचे ते मौन शांत्यातीत शांती, नाही काही भ्रांती संतांसाठी. संतांना कुठल्याच तऱ्हेचा भ्रम नसतो, त्यांना कुठल्याच तऱ्हेचा संशय नसतो. मौनाचेही मौन आणि शांती पलीकडील शांती त्यांना अनायसे कैवल्यामध्ये बसल्यामुळे, केवळ असण्यामुळे लाभलेली असते. इतकंच नव्हे तर रामकृष्ण हरी याचं उच्चारण हे सुद्धा तसं बघायला गेलं तर उगाच उगाच म्हणजे निरर्थक आहे. कारण रामकृष्ण हरी उच्चारण करून आपण आपले मन रमवायला बघतो, मनाला शांत ठेवायला बघतो, पण मन हे स्वतःचे ठाई जर मुरवले तर मन आपण आहोत तिथेच आपल्या अस्तित्वामध्येच मन मुरवलं तर रामकृष्ण हरी किंवा मंत्र तंत्र यासाठी व्यर्थ वाणीचा जो शिणवा आहे, खटाटोप आहे, तो करावा लागत नाही. संत म्हणतात आम्ही जसे आहोत तसे केवळ असणेपणी कैवल्यात असल्यामुळे मौनाचेही मौन आणि शांती पलीकडील शांती ही आम्हाला प्राप्त झाली आहे. म्हणून पुढे ते म्हणतात की एका निर्गुण निराकारा वाचून जप तप पाठ पूजा हे सारे उपचार आहेत, तो सारा गोंधळ आहे, ज्यामुळे जप करणारा जपी, तप करणारा तपी, पाठ पूजा करणारे दानी ज्ञानी यांचा बडिवार किंवा बाजार मानला गेला आहे. अहंकार या सर्वांमुळे अहंकार उफाळून येतो, जो अधपातालाच कारणीभूत होतो. तर सुजन हा द्वैताचा जाळा थांबवा आणि निर्गुण निराकाराची कास धरा. याबाबत संत तुम्हाला निर्वाळा देत आहेत, खात्री विश्वास देत आहेत, त्यांची संतवाणी अंतःकरणपूर्वक स्वीकारा.
म्हणून देऊ ना घेऊ कान फुंकण्याचे लिगाड आम्ही माथ्यावरी, आदिमुळी बैसलो सदैव निवांत दर्शनासाठी, हर हर येती हरिहर येती रामकृष्ण हरी अवघे उच्चारण, व्यर्थ वाणी उगा शिडवू नये. मौनाचे ते मौन शांत्यातीत शांती, नाही काही भ्रांती संतासाठी. जपतप पाठ पूजा उपचार अवघा गोंधळ व्यर्थ बडिवार, टाळा टाळा जन द्वैताचा हा चाळा, टाळा टाळा जन द्वैताचा हा चाळा, सत्यमाना संत देतसी निर्वाळा. तर आपल्या जागी निवांत राहून अहंकार रहिततेने राहून मौनाच्या पलीकडचं मौन आणि शांतीच्या पलीकडची शांती, म्हणजे मौनाचेही मौन आणि शांत्यातीत अनुभव ज्याचा त्याला येत असतो. असे असताना जप तप पाठ पूजा रामकृष्ण हरिमंत्र उच्चारण या व्यर्थ गोष्टीत काही अर्थ नाही. इतकंच नव्हे तर गुरुमंत्र कानात देणं, तो स्वीकारणं हे गुरु शिष्यपण हे सुद्धा अधमपण टाळा, असं या मेघवृष्टीमध्ये सुद्धा सत्यमाना संत देतसी निर्वाळा या काव्यात 290 291 पानावर म्हटलं आहे. पुढे 292 आणि 293 पानावर सुद्धा अशाच आशयाचे काव्य आहे. कान फुंकी बिकट व्याधी बहुभारी, कान फुंकी बिकट व्याधी बहुभारी, म्हणजे गुरु शिष्याच्या कानात अत्यंत गोपनीय पद्धतीने जो मंत्र देतो ते सुद्धा चुकीचं आहे, अशा अर्थी हे काव्य आहे. आता प्रथम गद्य समजून घ्या. कानात पुटपुटून गुरुमंत्र देणे घेणे ही वास्तवात एक अवघड व्याधीच आहे. त्यामुळे दीक्षा देणारा व घेणारा दोघांचाही अहंकार बळावण्याची, गुरुपरंपरेबद्दल अवाजवी अभिमान निर्माण होण्याची शक्यता राहते. अशा कान फुंकीपासून आणि कान फुंकून घेण्यापासून मला अलिप्त वेगळा राखले जावे. त्या परब्रह्माने आदिमुळाने मला त्याच्याजवळ ठेवून सांभाळून माझा सन्मान कौतुक करावे. देव दैत्य मानव गंधर्व हे सारे निर्गुण निराकाराचेच गण सेवक आहेत. हरिहर सुद्धा निर्गुण निराकाराचीच स्तुती गातात. त्यांना त्या परमशांत निस्तब्ध निर्गुण निराकारातील पूर्णत्वाची आस गोडी लागली आहे. असे असताना त्या विपरीत म्हणजे निर्गुण निराकार सोडून हा सगुण साकाराचा जो सर्व व्यवहार आहे त्याचा ध्यास मला का असावा, म्हणजे मला सगुण साकाराची प्रीती असणे अयोग्य आहे. देह मन इंद्रिये जपजाप्य पूजा पाठ हा सारा भार आहे. हे सामान म्हणजे द्वैताचे ओझे आहे. हे ओझे सांभाळता सांभाळता मी पुरता जर्जर बेजार झालो आहे. माझी दमछाक झाली आहे. त्या साऱ्याचा त्याग करून मोठ्या कौतुकाने ओढीने मी निर्गुण निराकाराच्या मांडीवर किंवा निर्गुण निराकाराच्या सावलीखाली बसलो आहे. अशा अर्थी कान फुंकणं आणि कान फुंकून घेणं म्हणजे कानात गुरुमंत्र घेणं शिष्याने आणि शिष्याच्या कानात गुरुने गुरुमंत्र पुटपुटणं, यामुळे गुरुचा अहंकार वाढण्याची शक्यता असते आणि माझा गुरु असा आहे तसा आहे असं समजून शिष्याचाही अहंकार वाढायची संभाव्यता असते. म्हणून ही कानफुंकी एक बिकट व्याधी आहे. कानफुंकी बिकट व्याधी बहुभारी, तर अत्यंत मोठी अशी बिकट व्याधी जी आहे कानफुंकीची, गुरुमंत्र देणे घेणे ते टाळा असं इथे मेघवृष्टीमध्ये नारायण सांगत आहे. तर परत आता आहे का, कान फुंकी बिकट व्याधी बहु भारी, तयापासून मज राखावे बाहेरी, देऊना घेऊ फुंकुनिया कान, आदिमुळी सांभाळूनी करावा सन्मान, देवदैत्य मानव गंधर्वादिगण, निर्गुण निराकारी सदैव शरण, हरिहर अवघे धरती तव आस, मज का वेगळा असावा तो ध्यास, देह मन इंद्रिये अवघा सारा भार, जप जाप्य पूजा पाठ द्वैताचा संसार, वागवूनी आजवरी झालो मी जर्जर, कवतुके बैसलोसे तव मांडीवर. येथे निर्गुण निराकाराचा भक्त म्हणत आहे की सगुण साकारातील पूजा अर्चा जप तप आदी ओझी, गुरुमंत्र स्वीकारणे, गुरुमंत्र घेणे, कुणाच्या कानात गुरुमंत्र देणे, हा सर्व उपद्व्याप करून करून मी अत्यंत निराश झालो आहे. हाती काहीच लागलं नाही. तेव्हा त्या आदिमुळाला तो हा नारायण म्हणत आहे की आता केवळ आणि केवळ तुझ्या मांडीवर मी बसलो आहे, तुझ्या सावलीत मी बसलो आहे आणि केवळ आणि केवळ सगुण साकाराच्या पलीकडे असलेल्या तुझेच चिंतन ध्यान माझ्यामध्ये चालू आहे. त्या कारणाने ही कानफुंकी जी बिकट बहु व्याधी आहे ती मला नको आणि त्या व्याधीपासून तू मला दूर दूर ठेव. कुणाचे कान फुंकायचे किंवा कुणाकडून कान फुंकून घ्यायचे असं गुरु शिष्य हे तो अधम लक्षण मला मान्य नाही. देव दैत्य मानव गंधर्व हे सर्व निर्गुण निराकारालाच शरण गेलेले आहेत. नव्हे हरिहर सुद्धा ज्यांचं आपण कौतुक करतो ते सुद्धा ध्यान त्या निर्गुण निराकाराचंच करतात. असं असताना देह मन इंद्रिय हा 36 तत्वांचा जो भार आहे, ओझ आहे, ते ओझ मी नाकारतो. जपजाप्य पूजापाठ द्वैताचा संभार म्हणजे जप जाप्य पूजापाठ आणि एकूण हा द्वैताचा संपूर्ण व्यवहार आजपर्यंत वागून वागून मी जर्जर झालो, बेजार झालो आणि ते सर्व टाकून आता मी कौतुकाने हे निर्गुण निराकार तुझ्या असण्यामध्येच मांडी घालून एकाच जागी ठाम बसलेलो आहे आणि माझ्या अंतःकरणात केवळ अमनस्कता आहे, केवळ निवांत मन आहे, निर्विकार हृदय आहे आणि माझी बुद्धी सुद्धा केवळ आणि केवळ त्या तुझ्या सर्वातीत असलेल्या चैतन्याच्या दर्शनासाठी आसुसलेला आहे. बाकी कुठलाही द्वैताचा जो संभार आहे, द्वैताचं जे काय म्हणायचं संसार आहे, द्वैताची जी मांडणी आहे, द्वैताचा हा जो बाजार आहे, बुजबुजाट आहे, तो मला नको. इथे सुद्धा गुरु शिष्य हे द्वैत नाकारून सर्वच तऱ्हेचं सांसारिक द्वैत नाकारलेलं आहे. म्हणून कान फुंकी बिकट व्याधी भू भारी, तयापासून मज राखावे बाहेरी, देऊना घेऊ फुंकून या कान, आदिमुळी सांभाळून करावा सन्मान. देवदैत्य मानव गंधर्वादी गण, निर्गुण निराकारी धर सदैव शरण, हरिहर अवघे धरती तो आस, मजका वेगळा असावा तो ध्यास. देह मन इंद्रिये अवघा सारा भार, जपजाप्य पूजा पाठ द्वैताचा संभार, वागवनी आजवरी झालो मी जर्जर, कवतुके बैसलोसे तो मांडीवर. तर 290 आणि 291 पानावर सत्यमाना संत देतसी निर्वाळा आणि 292 आणि 293 पानावर कान फुंकी बिकट व्याधी बहुभारी असं स्वाभाविकरित्या जे म्हटलेलं आहे ते खरं सांगायचं तर गुरु शिष्य पण नाकारणार आणि केवळ आणि केवळ निर्गुण निराकारातच शांत निवांत बसून परमपदाची प्राप्ती करून देणार असं हे गुरु संदर्भात, परंतु गुरु शिष्य पण नाकारणारे अशी ही दोन काव्य आहेत. आणि 2024 क्रमांकाच्या अभंगामध्ये सुद्धा तुकाराम महाराज गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण, भूती नारायण आपदैसा दुसरा म्हणत आहेत. तर ही मेघवृष्टीतील दोन काव्ये आणि तुकारामाचा अभंग यातील कान फुंकी तुकाराम जे नाकारतात ते समजून घेण्यासारखं आहे आणि ते समजून घेतलं तरच खऱ्या अर्थाने गुरु शिष्यपण ही जी परंपरा आहे त्या परंपरेमध्ये जे दोष निर्माण झालेले आहेत आणि त्या परंपरेमुळे अहंकार निर्माण होतो, म्हणून ही परंपरा नाकारा आणि स्वतंत्रपणे आपल्या केवळ असणेपणात आपलं जे अस्सलपण आहे, आपलं मूळ निर्गुण निराकार रूप आहे त्याच्या ध्यानात राहा, असा हा उपदेश तुकाराम महाराजी देत आहेत. आणि इथे किंचित नारायणी हेच त्याच्या अनुभवातून सांगत आहे. याची जरूर आपण दोन्ही ठिकाण म्हणजे तुकारामाचा अभंग, गुरु शिष्य पण हे तो अधम लक्षण हा 2024 क्रमांकाचा अभंग आणि अर्थातच सांगितलेली मेघवृष्टीतील ही जी दोन काव्य आहेत ती आपण जरूर वाचा आणि समजून घ्या की संत तुकाराम आणि हा जो किंचित किंवा हा यःकश्चित नारायण आहे ते दोन्ही कसे समांतर प्रवासात आहेत, दोघांमध्ये कसं साम्य आहे ते नीट समजून घ्या. आणि आपणालाही संत व्हायचं असेल तर समत्व, समदृष्टी, द्वैताचा निरास आणि अद्वैताचा अद्वय तत्वज्ञानाचा स्वीकार, सगुण साकार टाकून निर्गुण निराकाराचा ध्यास लागणं कसं महत्वाचं आहे आपण जरूर समजून घ्या. आणि ते आपण समजून घेतलं तर आपल्यामधील जे अस्सल असणेपण आहे, प्रत्येकामधलं जे अस्सल असलेपण आहे ते दुसरं दिसलं काही नसून ते खरं संतत्व आहे. तर आपल्यामधील संतत्वाला आपण वाव द्या, त्याला संधी द्या. आपल्यातील संतत्वाला, आपल्यातील चांगुलपणाला, आपल्यातील निर्गुण निराकार तत्वाला फुलण्याची, उमलण्याची आपण संधी द्या. आणि त्यासाठी जरूर जरूर आपण सगुण साकार संसार दुर्लक्षून त्या निर्गुण निराकाराकडे लक्ष पुरवा, म्हणजेच आपल्या निश्चित लक्षात येईल. गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण, भूती नारायण आपतैसा दुसरा, असं तुकाराम का म्हणतात हे आपल्या जरूर लक्षात येईल. आणि तसंच कान फुंकी बिकट व्याधी बहु भारी याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे 292-93 पानावर मेघवृष्टीत, आणि अर्थातच 291 आणि 290 आणि 91 मध्ये सत्यमाना संत देतसी निर्वाळा या दोन काव्यात जे सांगितलेलं आहे आणि तुकारामाच्या अभंगामध्ये जे सांगितलेलं आहे ते मूलतः एकच आहे, आपल्या निश्चित लक्षात आल्यापासून राहणार नाही. त्यासाठी जरूर जरूर आपण सगुण साकाराच्या पलीकडे निर्गुण निराकाराकडे लक्ष द्या. लक्ष केवळ मुळाकडेच असू द्या. आणि मूळ एकदा गावलं की तुका म्हणे आम्हा सापडले मुळ, आपणची फळ आले आता, अशी आपली अवस्था होईल. आणि खरं आनंदी जीवनाचं मर्म, सुखशांती समाधान म्हणजे काय हे आपल्या अपरोक्ष अनुभूतीतील त्याचं आपणाला प्रत्यक्ष दर्शन होईल. आणि तेव्हाच खरं खुरं आपलं जीवन धन्य धन्य होईल. अशी धन्यता आपणाला लाभो ही परमेश्वर चरणी मनीषा व्यक्त करतो आणि आजचं निरूपण येथेच थांबवतो. धन्यवाद. अस्तु.